नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्या सगळ्यात जास्त चर्चेत असणारी मालिका म्हणजे तू ही रे माझा मितवा. ईश्वरी आणि अर्णवची गोष्ट असलेली ही मालिका अनेकांना आवडते. त्यातच आता मालिकेतील नव्या ट्विस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेत ईश्वरी समोर राजेशचे खरे हेतू उघड झाले आहेत. तिची आणि अर्णवची मैत्री पुन्हा एकदा झाली आहे. त्यातच आता मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे. त्याचा नुकताच प्रोमो शेअर करण्यात आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की ईश्वरी दिवाळीच्या पूजेची तयारी करत असते आणि तिचा मागून कोणीतरी हात धरतो आणि बाजूला घेऊन जातो. आधी ईश्वरीला अर्णव वाटतो म्हणून ती लाजते, पण जेव्हा ती वळून बघते तेव्हा तो राजेश असतो. तो तिची छेड काढतो. तो तुझ्याकडून आज मला पाडव्याला उटणं लावून घ्यायचं आहे असं म्हणतो. तो तिचा हात पकडून उटण्यात बुडवतो आणि स्वतःच्या चेहऱ्यावर लावणार तेव्हाच अर्णव तिथे येऊन त्याला रोखतो. तो उटणं त्याच्या चेहऱ्यावर फेकतो आणि राकेशला बजावतो आणि आज याच्याकडून तुझे पाय पाडवा संपायच्या आत धुवून घेईल, हेच तुझं आपल्या पहिल्या दिवाळी पाडव्याचं गिफ्ट असेल असं तो म्हणतो. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक खुश झाले आहे. आता अर्णव ईश्वरीची लव्ह स्टोरी दाखवा, राजेशचं सत्य समोर आणा, आता मजा येणार अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.